विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण लसावी कसा काढायचा हे शिकणार आहोत. प्रश्न तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, चार पाच सहा या संख्यांचा लसावी काढा. आता काढत असताना आपल्याला सर्वप्रथम चार पाच व सहा या संख्या अशा मांडून घ्यायच्या. हा असा बॉक्स आखायचा आणि सोडवायला सुरुवात करायची. तर सोडवायचा कसा की सर्वप्रथम या ठिकाणी या बाजूला आपल्याला लहान लहान अंक घ्यायचे आहेत, असे अंक की ज्याने या तिन्ही अंकांना एकसोबत भाग जायला हवा. ज्या अंकांना भाग जाणार नाही ते अंक आपण ॲज it is खाली लिहू शकतो. समजा स छोट्या अंकापासून सुरुवात केली तर ते आपल्याला अचूक म्हणजे लवकर सुटतं. छोट्या अंकापासूनच सा शक्यतो सुरुवात करावी. आता एक एक न एक कधीच घ्यायचा नाही, दोननं सुरुवात करायची. समजा दोनने आपल्याला ह्याला भाग दिला, बे दुने चार, बे त्रिक सहा आणि हे पाच आपण जशाच तसे लिहिले. आता परत आपल्याला या दोनने जाऊ शकतो, बे दु बे एक बे, हा पाच लिहिला, हे तीन लिहिले. पुन्हा आता या पाचला भाग घालवायचा आहे समजा, तर पाचला फक्त या पाचनेच जाऊ शकतो. हे पाच, पाच एके पाच, हे तीन, हा एक. आता हे तीनला तीनने भाग घालवला समजा, तीन एके तीन, हा एक, हा एक. आता हे आपल्याला खाली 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 तोपर्यंत करत जायचं आहे ही क्रिया, जोपर्यंत आपल्याला खाली एक उरत नाही. हे लसावी करत असताना, मसावीची अजून वेगळी पद्धत आहे. खाली जोपर्यंत एक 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 बाकी राहत नाही तोपर्यंत आपल्याला हे सोडवत जायचं आहे. आणि नंतर पुढची स्टेप म्हणजे की आपल्याला हे पूर्ण केल्यानंतर हे आपल्याला ह्या साईडचे जे आपल्याला दि दिलेले अंक दिसत आहेत दोन दोन पाच तीन, हे अंक आपल्याला खऱ्या उत्तरापर्यंत नेतात. समजा ह्या हे दोन दोन, हे पाच आणि हे तीन, ह्याचा आपल्याला सगळ्या ह्या चारही अंकांचा करायचा आहे गुणाकार. बेदुने चार, चार पंचे वीस, वीस त्रिक साठ. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे साठ, म्हणजेच आपला लसावी आलेला आहे साठ. हे आपल्याला जेव्हा आपण वारंवार वारंवार प्रॅक्टिस करतो तेव्हा आपल्याला हे पटपट सुटत जातं. हे एक एक टाईम एक वेळ अशी येते की आपल्याला हे अशा प्रकारचा बॉक्स आखून किंवा अशा पद पद्धतीची मेथडसुद्धा वापरावी लागत नाही. डायरेक्ट आपल्याला ते तोंडी आपण सहाचा पाडा, पाचचा पाडा, चारचा पाडा जर म्हणतो तर तोंडी आपल्याला साठ असा निघू शकतो. हे फक्त प्रॅक्टिस केल्यावर शक्य होतो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. नवीन भरतीची जर तुम्ही तयारी करत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि धन्यवाद.